नमस्कार मित्रांनो, स्पर्धा परीक्षा मराठी गणित या यूट्यूब चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, सेमी व इंग्रजी माध्यमातील विद्यार्थ्यांना मराठीतून गणित समजण्यासाठी आम्ही हा छोटासा प्रयत्न केलेला आहे. तर आपण चला शिकूया एक ते शंभर अंक मराठीतून कसे वाचन करायचे. एक रे एक, दोन रे दोन, तीन रे तीन, चार रे चार, पाच रे पाच, सहा रे सहा, सात रे सात, आठ रे आठ, नऊ रे नऊ, एकावर शून्य दहा, एकावर एक अकरा, एकावर दोन बारा, एकावर तीन तेरा, एकावर चार चौदा, एकावर पाच पंधरा, एकावर सहा सोळा, एकावर सात सतरा, एकावर आठ अठरा, एकावर नऊ एकोणीस, दोनावर शून्य वीस, दोनावर एक एकवीस, दोनावर दोन बावीस, दोनावर तीन तेवीस, दोनावर चार चोवीस, दोनावर पाच पंचवीस, दोनावर सहा सव्वीस, दोनावर सात सत्तावीस, दोनावर आठ अठ्ठावीस, दोनावर नऊ एकोणतीस, तीनावर शून्य तीस, तीनावर एक एकतीस, तीनावर दोन बत्तीस, तीनावर तीन तेहतीस, तीनावर चार चौतीस, तीनावर पाच पस्तीस, तीनावर सहा छत्तीस, तीनावर सात सदतीस, तीनावर आठ अडतीस, तीनावर नऊ एकोणचाळीस, चारावर शून्य चाळीस, चारावर एक एक्केचाळीस, चारावर दोन बेचाळीस, चारावर तीन त्रेचाळीस, चारावर चार चव्वेचाळीस, चारावर पाच पंचेचाळीस, चारावर सहा सेहेचाळीस, चारावर सात सत्तेचाळीस, चारावर आठ अठ्ठेचाळीस, चारावर नऊ एकोणपन्नास, पाचावर शून्य पन्नास, पाचावर एक एक्कावन्न, पाचावर दोन बावन्न, पाचावर तीन त्रेपन्न, पाचावर चार चौपन्न, पाचावर पाच पंचावन्न, पाचावर सहा छप्पन, पाचावर सात सत्तावन्न, पाचावर आठ अठ्ठावन्न, पाचावर नऊ एकोणसाठ, सहावर शून्य साठ, सहावर एक एकसष्ट, सहावर दोन बासष्ट, सहावर तीन त्रेसष्ट, सहावर चार चौसष्ट, सहावर पाच पासष्ट, सहावर सहा सहासष्ट, सहावर सात सदुसष्ट, सहावर आठ अडुसष्ट, सहावर नऊ एकोणसत्तर, सहा सातवर शून्य सत्तर, सातावर एक एकाहत्तर, सातावर दोन बहात्तर, सातावर तीन त्र्याहत्तर, सातावर चार चौऱ्याहत्तर, सातावर पाच पंच्याहत्तर, सातावर सहा शहात्तर, सातावर सात सत्याहत्तर, सातावर आठ अष्ट्याहत्तर, सातावर नऊ एकोणऐंशी, आठावर शून्य ऐंशी, आठावर एक एक्क्याऐंशी, आठावर दोन ब्याऐंशी, आठावर तीन त्र्याऐंशी, आठावर चार चौऱ्याऐंशी, आठावर पाच पंच्याऐंशी, आठावर सहा शहाऐंशी, आठावर सात सत्याऐंशी, आठावर आठ अठ्ठ्याऐंशी, आठावर नऊ एकोणनव्वद, नवावर शून्य नव्वद, नवावर एक एक्क्याण्णव, नवावर दोन ब्याण्णव, नवावर तीन त्र्याण्णव, नवावर चार चौऱ्याण्णव, नवावर पाच पंच्याण्णव, नवावर सहा शहाण्णव, नवावर सात सत्त्याण्णव, नवावर आठ अठ्ठ्याण्णव, नवावर नऊ नव्याण्णव, एकावर दोन शून्य शंभर. पहिला माझा नंबर. तर मित्रांनो, एक ते शंभर अंकाचे आपण वाचन केले. आता एक ते शंभर अंकामध्ये एक अंकी, दोन अंकी, तीन अंकी किती संख्या येते ते पाहूया.
तर मित्रांनो, एक ते शंभर अंकामध्ये येणाऱ्या संख्या कोणकोणत्या आहेत? एक अंकी संख्या. आता आपल्याला एक ते शंभर अंकामध्ये एक अंकी संख्या किती आहेत ते बघायचे आहेत. किती आहेत बरे? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ. म्हणजे ह्या सगळ्या संख्या मिळून मिळून किती झाल्या? तर नऊ संख्या झाल्या. एक अंकी संख्या म्हणजे एकच अंक असलेल्या संख्या. आता आपल्याला एक ते शंभरमध्ये दोन अंकी संख्या किती आहेत ते बघायचे आहेत. तर दोन अंकी संख्या आपल्याला मोजण्यासाठी भरपूर आहेत. आपण दहापासून ते नव्याण्णवपर्यंत आपल्या सर्व संख्या ह्या नव्वद होतेत. आता खूप लिहायला वेळ लागते, नाहीतर लिहून दाखवल्या असत्या, तर तुम्ही घरी लिहून काढा. तर तीन अंकी संख्या, तर तीन अंकी संख्या शंभर ही तीन अंकी संख्या आहे. मग एक ते शंभर या अंकामध्ये तीन अंकी किती संख्या आहेत? फक्त एकच आहे. तर मुलांनो, अशा प्रकारे आपण एक ते शंभर अंकामध्ये येणाऱ्या ए येणाऱ्या एक अंकी, दोन अंकी, तीन अंकी संख्या बघितल्या. तसेच आपण एक ते शंभरपर्यंत अंक लिहून त्याचे वाचन केले तर तुम्ही त्याचा घरी सराव करावा. रोज आम्ही अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ घेऊन येत आहोत. जर आमचे रोजचे व्हिडिओ तुम्ही पाहिले तर मराठीतून तुम्हाला गणित कधीच अवघड जाणार नाही याची गॅरंटी आम्ही देतो. तर आमचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.